रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
मन अशुद्ध होतं म्हणजे काय? आपलं पाणी अशुद्ध आहे असं आपण म्हणतो, म्हणजे काय? अशुद्ध पाणी आहे तेव्हा त्याच्यात काहीतरी जंतू आहेत की जे विघातक आहेत. जी गोष्ट माणसाला सगळ्या शरीराच्या चांगल्या प्रवासाला, प्रगतीला उपयोगी आहे, ती जर त्या पाण्यात असेल तर ते पाणी शुद्धच आहे, ते आपल्याला गरजेचं आहे आणि त्याच्याने काही त्रास होणार नाही. पण ज्या पाण्यामध्ये काहीतरी जंतू आहेत की जे शरीरातल्या कुठल्या तरी आपल्या व्यवस्थेला, यंत्रणेला, कशाचा तरी घात करणार, त्या अर्थाने पाणी जसं अशुद्ध होतं तसं मनात असे काही घटक आहेत की जे माणसाच्या सुखाच्या प्रवासात अडथळा निर्माण करतात, त्याला दुःख देतात. म्हणजे अक्षरशः मी म्हटलं परवाच्या वेळेला आपला विषय झाला असेल कदाचित की सुखाचा गोडघास कडू करण्याचं सामर्थ्य त्या शत्रूमध्ये आहे. ते हे अंतःशत्रू म्हटलं ते तेवढ्यासाठी. त्याची जी यादी एवढी आपण काय पाहिली सारांशाने ती त्यासाठी की समबील अंतःशत्रूचे, हे अंतःशत्रू हे जंतूचाच प्रकार आहे. पाण्यातल्या एखाद्या विषारी किंवा विघातक जंतू असावेत आणि अनेक वेळेला पाणी पिताना कधीही आपल्याला असे तऱ्हेचे जंतू सहसा दिसत नाहीत. जे दिसतात ते पाणी आपण पित नाही, इथपर्यंत ठीक आहे. पण जे दिसत नाहीत त्यातलं जे पाणी प्यालो त्याचा परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही का? तर तसं मी डोळ्याच्याने, कानाने, सगळीकडून हे पाणी पितोच आहे जगाचं. त्यात अशुद्धी आहे ती आत जाते आणि मग माणसालाही तसं वाटायला लागतं. ते तसं आहे ना अवतरण चिन्हात ते, त्याने माणसाला दुःख निर्माण होतं. त्याचा गोड घास आहे तो त्याला कडू लागतो. अशा ज्या ज्या गोष्टी बाहेर दिसतात, एकतर आपल्याला त्या आत न घेणं हा एक मार्ग आहे. याने पुढचं काम निर्माण होतं ते म्हणजे दुःख. जसं इकडे आजार निर्माण व्हावा तसं मन दुःखी असणं म्हणजे मन आजारी असणं असंच नाही का? साध्या भाषेमध्ये फार मोठी काही व्याख्या करायची गरज नाही. मन दुःखी आहे, कशाने तरी दुःखी आहे. आपण शोधायला गेले की लक्षात येतं की अरे यात काहीतरी शिरला, कोणाची तरी तुलना शिरली, काहीतरी स्वार्थ शिरला, काहीतरी शिरला, म्हणजे जंतूच आहे तो, तो शिरला. त्यामुळं आता हे ती जशी पोटदुखी मागे लागते माणसाच्या, अस्वस्थता मागे लागते, काय पितो होतं, अमुक होतं, खाण्यात काहीतरी आलं म्हणून झालं ना.
अशा अर्थाने माणसाला काही पित्त कुठला त्रास देत नाही. तो उपयुक्त घटक आहे, पाणी उपयुक्त घटक आहे, तसं ते आहे. पण तसं असूनसुद्धा माणसाला जे जळजळ आहे, जो त्रास आहे, तो कशाने आहे? तर काहीतरी तेलकट गेलं, काहीतरी खाल्लं, जरुरीपेक्षा जास्त खाल्लं, म्हणजे थोडक्यात म्हणजे कसल्या तरी मार्गाने अशुद्धी आपणच आत घेतली आणि मग त्रास सोसत बसलो, दुसरं काय. मग त्रासाला नाव देण्याचा अर्थ नाही, आपण जे घेतो आहोत ते तपासलं पाहिजे. मग त्याच्यातलं जे तपासायचं त्यासाठी हे सगळे सांगतायत ते त्यासाठीच की हे नको, ते नको, ते नको. ती जी यादी पुढे आपण एकदा मागे 17 शत्रूंची यादी वाचलेली आहे की काय होईल, आत्ता आपण पाहिलं त्यात तुलना पाहिली, अमक्याची पाहिली, असलेलं ते गोड लागू न देणं हे काम आणि हे काय आहे ह्यातले फरक थोडासा सांगतो आणि मग पुढे सांगायची गरज नाही, पण तरीसुद्धा आपल्याला माहिती आहे, आपण विचार करत राहाल तर आपल्या लक्षात येईलच. पाणी बाहेरून पितो, मी जंतूचं उदाहरण म्हटलं तर त्यात काहीतरी विघातक जंतू आहे, तो पाणी प्यायल्यामुळे आत गेला, मग गेल्यानंतर त्याचं त्यांनी काम सुरू केलं, तेव्हा कुठेतरी पोटात दुखायला लागलं, मग काय झालं बाबा, मग डॉक्टरांच्याकडे गेले की विचारतात काय आलं खाण्यात, काय प्यायला होता, काय जेवला होता, काय खाल्लं होतं काल, हे सगळे विचारतात. हे एक प्रकारे बरं म्हणायची वेळ आहे. आतल्या आतच जंतू निर्माण होत असतील तर <laughs> सांगणार की बाबा मी तर काही केलं नाही. डॉक्टरांच्याकडे आजारपण घेऊन जाणं आणि संतांकडे दुःख घेऊन जाणं हे सगळं सारखंच आहे. तिथं त्याची उत्तरं बाहेर मिळतात बरेच वेळेला, त्यामुळे ते सांगतात हां ते जे सकाळी जे म्हणताय ना तुम्ही, त्याच्यानंतर काय खाल्लं नाही ते तेच ते, हे त्याला बाहेरून आत आलेलं आहे म्हणून सांगायला तरी येतं की हो बाबा जास्त झालं, काय तेलकट जास्त झालं, अमकं झालं, काय भाजी खाल्ली, काय तरी खाल्लं, माहीत नव्हतं एखाद्या वेळेला म्हणून खाल्लं, काय असेल ते, पण ते बाहेरून आत आलं म्हणून सांगता येते आणि आता ते दुःख देत आहे म्हणून त्याच्यावर काय ती उपाययोजना करता येते. आतूनच दुःख सुरू झालं तर आता काय करणार त्याला. संतांच्याकडे जातात आणि जे आजारपणाबद्दल सांगतात तसं दुःखाबद्दल सांगतात, दुःख होते. बरं तसं म्हटलं तर बाहेर तर माणसाला काही फार दिसेल असं काही होत नसते. बहुधा संतांच्याकडे जाणारी माणसं आहेत, आजारपणासाठी जाणारी ठीक आहेत, असतात क्वचित, नाही असं नाही म्हणत मी, पण सर्वसाधारण माणसं अस्वास्थ्य आहे, अस्थिरता आहे, चंचलता आहे, अमकं आहे, लक्ष लागत नाही, एकाग्रता नाही, काळजी सुटत नाही, किती प्रयत्न केला तरी ते संपत नाही, डोक्यातलं थांबवता येत नाही, ही घेऊन जाणार आहे जास्त, कारण शत्रू अंतशत्रू आहे. त्यामुळं आत बसून तो तुलना करतो, आत बसून जाता जाता त्याला बाहेर दिसतं, त्याने असतात ते बाहेर दिसते ते राहू दे, ते बाहेर आहे ते, पण त्याला आत अस्वस्थता येते त्याच्याने. ते चांगलं बघून येईल, वाईट बघून येईल का, हवं म्हणून येईल का नको म्हणून येईल, कशाने येईल. हव्यानेही माणसाला दुःख होतं आणि नकोनही दुःख होतं. शत्रू आहे एवढ्यासाठीच की हवेपणाही त्रास देतो. अमुक एक गोष्ट हवी म्हटलं की ती आता हवी म्हटलं म्हणजे नाही आहे हे उघड आहे ना स्वतःकडे, म्हणून तर हवी. <laughs> आता हवी आहे म्हटलं की त्याला त्रास आला. वास्तविक आता नकोच त्रास व्हावा ठीक आहे, हव्याचा का त्रास व्हावा म्हणतो. हवं म्हणजे माणसाला, माणसं एरवी म्हणतात जीवनात काही ध्येय नको का वगैरे, ते आपण ऐकून घ्यायचं व्याख्यान आपलं.
पण जीवनात काही ध्येय नको का वगैरे ठीक आहे ना, तुम्ही काहीतरी आखा ना, असं असं मला जायचं आहे, अमुक काय नियोजन आहे, काय आहे, सगळं छान आहे सगळ्याला. पण हवं म्हणलं आणि त्यातही लवकर हवं म्हणलं तरीसुद्धा अजून माणसाला अंतशत्रू थोडासाच टोचलाय, फार नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त हवं म्हटलं, अमक्यापेक्षा चांगलं हवं म्हटलं, तो अडकलाच, त्यांनी गळ टाकलाच आहे शत्रूने. तो तुम्हाला अंतशत्रू गळाला ओढल्याशिवाय राहणारच नाही. आणि अशी आपली तयारी नाही की जगामध्ये कुठेही वावरू, काहीही करू आणि तरंगत राहू, ते काय आपल्याला जमणार नाही. त्याला ते रामकृष्ण म्हणत तसं ते बेडकाची शेपूट तुटावी लागते. तसं आहे, अविद्या आहे म्हटलं तरी त्याला. दुसऱ्याशी तुलना ही अविद्या, दुसऱ्याशी स्पर्धा ही अविद्या आहे. पण स्पर्धेना तो अंत बाहेर कुठं दिसते माणूस स्पर्धेचा ड्रेस घालून आले वगैरे काय नसते, तुलनेचा ड्रेस घालून फिरतोय वगैरे काय नसते. बघ बाह्य काय आहे त्याच्यामध्ये, काय नाही. अंतशत्रू अंतशत्रू म्हणजे काय एवढं म्हणलं तर ते त्यांच्याकडं असं होतं, आमच्याकडं असं, त्यांच्याकडं तसं असू दे, ते त्यांचं घर आहे, ते बघतील काय करायचं त्याप्रमाणे. तसं नाही, त्यांच्याकडं तसं असताना आमच्याकडे असं आहे, मग आता हे अधिक चांगलं नाही का, हे अधिक वाईट नाही का, असं नाही का, तसं नाही का. मग ते अर्थात ते नेहमी चांगलंच असतं असं आपल्याला वाटतं. काय आपण पूर्वेला बसलो म्हणून ते पश्चिमेला वाटतं, ह्यापेक्षा काही नाही. पश्चिमेचं चांगलं, पश्चिमेला बसलं म्हणजे हे पूर्वेला वाटतं, हे चांगलं असं वाटतं. काय माणसं म्हटलं किती वेळा आपण बघितलं असेल बघा, गावात लक्ष लागत नाही, म्हणजे तिथे सारखी खलखल खलखल खलखल, परमार्थ करायची सोय नाही, नाम घ्यायची सोय नाही, गाड्या हॉर्न अमकं तमकं प्रदूषण, छान जाऊन बाहेर बंगला वगैरे बांधतात मस्तपैकी. बघा तुम्ही किती लोकं बाहेर जाऊन बंगले बांधतात गावाच्या बाहेर, कसलंही हे नाही, प्रदूषण नाही, वारा खेळता वारा वगैरे वगैरे त्यातला, तर ते सगळं तिथं असतं. मग तिथं गेलं की एक रात्र बरी जाते, दुसरी दिवशी सोबत नाही, सोबत नाही, काय आवाज येत नाही, कुठे काय नाही. त्याच बंगल्यात घाबरायला होतं. असं वाटतं की खरं म्हणजे आता काय अडचण नाही, पण तसं नाही होत. त्याच्यापेक्षा चार माणसात होतो ते बरं होतं. तुमचं नक्की कशात बरं होतं ते एकदा सांगा असं म्हणतात. ते तिथे गेला तेव्हा बरं होतं का हित आहे ते बरं आहे, काय नक्की बरं आहे? बरं तिथं तुम्हाला एवढा त्रास होत होता, ट्रॅफिक होतं, हे होतं, प्रदूषण आहे, सगळं मान्य आहे आपल्याला. लोकांचा आरडाओरडा आहे, अपार्टमेंटमध्ये सगळीकडे गडबडी आहेत, त्रास आहेत, लोकं आहेत, असं आहे, ठीक आहे, असे वागतात तसे वागतात, सगळं मान्य आहे. आता तुम्ही तुमच्या बंगल्यात आहे ना, तुमच्या त्या गेटवर कडे वाचवण ठेवला असेल तर त्याच्या परवानगीशिवाय आज सुद्धा येता येत नाही. आता आपण अनेक ठिकाणी पाहिलं असेल की ती एक हाऊसच आहे, म्हणजे आपला माणूससुद्धा आपल्याला भेटू शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्याचं आपलं नातं काय, तो काय, कधी बसून आला, कुठून आला, पत्ता, त्याचा नंबर, आयडेंटिफिकेशन काय, आता कार्ड लागतात वेगवेगळे, तसले कार्ड आहे एखादं कुठलं तरी, ते दाखवल्याशिवाय, आज सूचना दिल्याशिवाय तुमच्या सासूबाई जरी आल्या, नाहीतर सासरे जरी आले, भाऊ जरी आला तरी सुद्धा त्याला प्रवेश मिळणार नाही. इतकी सुरक्षित व्यवस्था आहे. मग आता निवांतपणे, कारण रामाचं नाव घ्यायला आम्हाला सुरक्षितता लागते ना, एकांत लागतो. मग आता ती व्यवस्था झाली ना, मग आता शांतपणे तिथं असं नाही, मधनं मधनं गावात गेलं की वाटतं हेच बरं होतं खरं म्हणजे.
माणूस विचारणारं होतं, कोणाला तरी सांगता येत होतं. आणि दुःख तर आम्हाला अखंड, अंतशत्रू अखंड, दुःख अखंड, त्यामुळे कोणाशी तरी दोन शब्द बोलता येत होते, मन हलकं होत होतं. मग तिथंच हलकं करत बसायचं की हे कशाला करून ठेवलं, आता ते करून ठेवले 50 लाखाचं 1 कोटीचं, आता त्याचं काय करायचं, त्याचं काय करायचं, ही एक नवीन चिंता तिथे आहे. <laughs> आता याचं काय करायचं, आनंदात होता काय 50 लाख रुपये राहिले असते तुमचे शिल्लक, राहू देत की ते. पण अंतशत्रू असा आहे की तो तुम्हाला चैन नाही पडून देत. तिथे गेलं की तिथली काळजी उत्पन्न करतो. इथं राहिलं तर इथं गावात घर आहे, पण गावात घर आहे त्याची पण एक चिंता असते, कारण ते बंद ठेवले. आता बंद ठेवले म्हणजे सकाळी कोणाचा फोन येतो काय, रात्री काय झालं वगैरे असं काय सारखं उगाचच वाटत आता कोण येत नाही जात नाही, आपण तिथे नाही, फार मोठा काय धोका नाही, इतकं गावात असलेलं घर आहे, कशाचा धोका आला. पण तरीसुद्धा असं वाटतं समजा कोणी आला, समजा त्याने एखादी नारळाची काय झावळी पळवली, समजा काय गेलं नेलं गेलं उद्या, काय बागेतली तू रोपं नेली, तोडून नेलं, अमकं नेलं, काही नाही केलं, नुसते बाग तोडून गेले समजा, काय त्याला वाटते म्हणून त्याने केलं. आपल्याला सकाळी फोन आला की चिंता लागली, आपण तिथं असतो तर हे झालं नसतं, असं जर असतं तर आपण संरक्षण मंत्रालयातच जावं सरळ, आपण जिथं असाल तिथं प्रश्नच नाही का असं जर असेल. पण आपण तिथं असून रात्री खाली आलो तरीसुद्धा किंवा बाहेर आलो तरीसुद्धा असंच झालेलं दिसू शकतं, पण हे मनाला मान्य होत नाही, मी तिथं नव्हतो म्हणूनच हे झालं, नाही तर असं झालंच नसतं. मग तुम्ही सर्वत्र असा आहे का आपली शक्ती काही? आपण दत्तगुरूंची एवढी का भक्ती केली आहे की कुठेही 5 ठिकाणी असावं, 10 ठिकाणी असावं आणि सगळ्यांचं रक्षण करीत असावं, त्याच्यासाठी फार मोठी ताकद लागेल नाही का? मग आपण जर फिजिक्समधल्या नियमाप्रमाणे एका जागी एका वेळी एका ठिकाणी वगैरे ती वस्तू व्याप्ती वगैरे ते काय म्हणतात तसलं, तर तेवढेच जर आपण पार्टिकल आहोत तर त्या पार्टिकलला हातात काय असणार आहे? <laughs> जग केवढं आहे, मग तेवढंच असावं ना. पण मी पार्टिकल नाही आहे ना, म्हणजे तिथे एकदम अहम आत्मा ब्रह्म काय काय बोलायची सोयच नाही, त्यातले शब्द येत असतात. तर त्यामुळे मी एकदम मी कोणी नाही. महाराज जे म्हणले मी कुणी नाही, मी माझे विसरून जाईल, तर तसं आहे ना, ते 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 विसरायचा प्रयत्न करतायत, एवढंच आठवलं तरी ते नको म्हणतात, आणि आम्ही गिरवतो. म्हणून हा प्रपंच सगळा मीपणा गिरवण्याचा आहे, तो सुखाचा काय होत नाही, आणि परमार्थ मीपणा पुसण्याचा आहे, तो मनाला मानवत नाही, मग दुःख कधी संपत नाही. <laughs> आता तक्रार करू नका, कारण तुम्ही जर समजा आपण जर ते दूषित पाणीच जर पिणार असू तर त्यांनी किती वेळा औषध दिलं तरी पुन्हा दुसऱ्या दिवशी हजर असणार, औषध संपलं परत द्या, औषध संपलं परत द्या, घेतात. मग तसं ते जातात मग संत मंडळींच्याकडं, ते म्हणणार अरे तुला सांगितलं होतं तू रामनाम घेत जा, साध्या येणार राहा, अमुक कर तमुक कर. हो माझा प्रयत्न चालला आहे, पण अजून काय ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो, परत एकदा दोन शब्द समजावून सांगतील, परिस्थिती समजून घेतील, सगळं करतील. हा आपला दुःखी तो दुःखी, कारण तो जो पितोच दूषित पाणी, तर त्याला काय करावं? त्याला सांगितलं सत्संगात बैस, त्याला सांगितलं देवळात जा, त्याला सांगितलं ध्यान कर, त्याला सांगितलं काय नाम घे, तर त्याला त्याला वेळ होत नाही, मग तो नामात लक्ष लागत नाही. ध्यानात काही समोर डोळ्यासमोर देव काही येत नाही. आता डोळ्यासमोर देव कसा यावा मला सांगा. देव म्हणजे काय ऑर्डर दिली की पोचवायची, घरी पोचवायची, ॲमेझॉन वगैरे त्याच्यावरची वस्तू आहे का ती, की बाबा दिलं आणि लगेच ऑर्डर दिली की लगेच आलंच तुमच्या घरी, पण समजा पॅकेट, पैसे द्या, काय ते स्वाईप करा, असल्यातलं नाही आहे तिथे काही. कारण तिथलं ते देणगी वगैरेचं ते त्या अर्थाने काही नसतं, त्यामुळं आपल्या घरी देव वगैरे येत नाही. आपण शांत राहिलं, कोणाशी काही वैर नाही, शत्रुत्व नाही, अंतःशत्रू नाही, स्वामित्व नाही, कशाची मालकी नको, मला कोणी ओळखलं पाहिजे असं नाही, मी कुठेही गेलो तरी, मी कोपऱ्यात कुठेही बसलो तरी मला चालतं. बरं लग्न कार्य आहे, आपल्याला अगदी हाताला धरून पुढे का नेलं पाहिजे, पण ते वाटतं, किंवा त्यांनी का पुढे सामोरं का आलं पाहिजे, आपण राजे का आहे सामोरं यायला, तर ते पण नाही, पण तरी वाटतं तिथं. आणि नाही वाटलं की मग ते ओळख दिली नाही, मग कोपऱ्यातच बसवलं, आमच्याकडे कोणी तासभर बघितलंच नाही. आता कशाला बघायला पाहिजे तासभर आपल्याकडे मला सांगा, आणि कोण बघणार मला सांगा? घरातलं माणूस नाही बघायला तयार होणार आणि काय <laughs> तर काहीतरी म्हणायचं आपण, पण मन टोचत राहतं. आम्ही गेलो होतो तिथं तासभर बसलो कोपऱ्यात, शेवटपर्यंत कोणी ठीक आहे, जेवायच्या वेळेला चौकशी करायला आले होते ना तुम्हाला, किंवा तुमचं झालं का चला वगैरे. आता हे म्हटलं, हे आपल्या एकंदरीत साधारण आपली जी काही योग्यता आहे असं म्हणून फार तर चांगल्या शब्दात, त्याच्या मनानं हे पुरेसं आहे खरं म्हणजे. त्यांनी आपल्याला आल्यानंतर जेवायची चौकशी केली, काय झालं विचारलं, एवढं खूप आहे. पण आल्याबरोबर कोणीही नाही, तासभर झाला, ते त्यांच्या त्यांच्या ते त्यांचंच कार्य आहे, ते त्यांच्या कार्यात राहणारच ना. उद्या ते कार्य सोडून जर सगळे दारात उभे राहतील आणि तुमच्याबरोबर जर हे करत बसले तर त्यांचं तिथलं कार्य कोणी करायचं ते, म्हणजे त्यासाठी त्यांना धावणं महत्त्वाचं काय आहे? आलेला मी महत्त्वाचं आहे का त्यांचं कार्य महत्त्वाचं आहे? मग त्यांचं कार्य महत्त्वाचं आहे, उलटं त्यांना त्याच्यात राहू दे, ते व्यवस्थित पार पडू दे. पण असं मनाला वाटत नाही. त्याने आल्या आल्या दखल घेतली पाहिजे, आपल्याला खुर्ची दिली पाहिजे, अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे. काही करण्यासारखं आपण काही जगामध्ये असं काही अलौकिक केलं आहे का की बाबा मनुष्य वाट बघतोय केव्हा एकदा पायऱ्या चढतात आणि आपण काही नाही. त्यामुळं तशा अर्थाने अलौकिक नसताना स्वतःला अलौकिक वाटणं, आहोत असं वाटणं, यासारखा दुसरा अंतशत्रूच नाही. आणि किती अंतशत्रू आहेत <laughs> बरं असावं अलौकिक. तो मनुष्य तुमच्याकडे घरीच गाडी पाठवेल, तो म्हणेल तुम्ही या, त्याच्याशिवाय कार्य होणार नाही, असं ज्याची तयारी आहे त्याचं ठीक आहे. पण तसं तसं काही आहे का तर म्हणावं, आणि समजा असलं तर तो म्हणणारच नाही. ज्याच्याजवळ काही अलौकिकत्व आहे तर तो म्हणणार नाही, कारण त्याच्या दृष्टीने काय अलौकिकत्व असणं म्हणजेच त्याची जाणीव नसणं. <laughs> आपल्याकडे जे काय आहे त्याची त्या गुणांची जाणीव नसणं. म्हणून ते ज्ञानेश्वरीतलं वर्णन आपण मनानं बघावं की काय भक्तांचं वर्णन केलं आहे.
तर पुढल्याची त्यांनी ते जे काय कौतुक करतील त्याची वाट पाहायलासुद्धा थांबत नाही. इतक्या खुणा दिलेल्या आहेत, त्यातली एखाद्या खुणा जरी आपण समोर ठेवल्या आणि आपण जगलो ना तर काही अंतशत्रूचं चालणार नाही. ठीक आहे, आज 10 अंतशत्रू असतील, आपण पहिल्यापासून बघितले, तुलनेपासून बघितले, ह्याच्यापासून बघितले, स्वामित्वापासून बघितले, अगदी शेवटी माझं ह्याच्यापर्यंत आलो. ते आता माझं हे जे आहे, माझं खरोखर माझं या अर्थाने माझं काहीही नाही, ही ज्याला जाणीव आहे, माझं काही नाही. आता माझं नाही म्हणजे माझ्या अपेक्षा नाही, माझी मतं नाहीत, माझा आग्रह नाही, अमुक झालं पाहिजे असं नाही, अमुक नाही झालं पाहिजे असंही नाही. अमुक नाही झालं पाहिजे हा तरी आग्रह कशासाठी, अमुक झालं पाहिजे असं तरी आग्रह कशासाठी. त्यातला आग्रह गेला की लोकांचं तुमच्याबद्दलचं मत चांगलं होतं, लोकांचा ग्रह बरोबर होतो, मग लोकांचा त्याचा आग्रह दिसला की लोकांचा काय ग्रह व्हायचा तो होतो. मग त्यांच्याकडून आपल्याला कसं चांगलं चांगलं शब्द मिळणार, कसं त्यांच्याकडून चांगला प्रतिसाद मिळणार, यामुळे हे सगळे अंतशत्रू त्रास देतात. बरं, ते आत आहेत. कसं आहे की वाघ किंवा काय सिंह काय किंवा काय काय, अगदी साध्या कुत्रं मांजर काय, ते जोपर्यंत शांत झोपले तोपर्यंत त्याचा काही त्रास नसतो. मांजरं बघितलं असेल आपण, मांडीवर झोपतो, मांडीवर बसतात, अगदी माणसांना केवढं कौतुक असतं मांजर, अगदी केवढं त्याचं कौतुक, कुत्रं केवढं त्याचं कौतुक हो, ते केवढं ते केवढा खर्च त्यांच्यावर, माणसावर होणार नाही एवढा खर्च करून ती अगदी पाळून मांडीवर ठेवून अगदी त्यांना जपून बरोबर गाडीत त्यांच्या मागून बघायला इकडून बघायला त्यांना सगळीकडे जागा, माणसाला आत बसायला जागा त्याला जागा केवढे, त्याला डे केअर, त्याला हे केअर, त्याचे डॉक्टर, त्याची औषधं, केवढा विषय झाला इकडे. तर असं सगळं आहे. एवढं नुसतं ना घरातली माणसंसुद्धा आशेने बघत असतील, मला असं वाटतं की याच्या जन्माला आलो असतो तरी याच्यापेक्षा चांगली काळजी घेतली असती माझी. <laughs> काही खरं ह्याच्यातलं खरं नाही. कारण हे जे वाटतंय आपल्याला माझं माझं म्हणून, त्या कुत्र्याचं समजा जर काय चुकलं, आपल्या हातनं चुकून पाय पडला समजा, कशावर त्याच्यावर पडला, काय पायावर पडला, शेपटीवर पडला, कुठं फिरत होतं, हाय जे एकदम येतं अंगावर, हा शेवटी ते प्राणी आहे, असं काय करतात. माणसाला शब्द लागला तो काय अंगावर येतो आपल्याला माहिती आहे, त्याला लागलं तर काय करील ते, कारण शेवटी पशु आहे, त्याची करण्याची क्षमता पण जास्त आहे, विध्वंसक क्षमता त्याची जास्त आहे, आपली त्या मानानं कमी आहे. त्यामुळे मनुष्य नुसतं रागबानी बघतो किंवा म्हणतो अहो दिसत नाही का वगैरे एवढं म्हणेल, पण ते काय आपल्याला दिसत नाही का वगैरे काय म्हणायला थांबतच नाही, ते सगळं धसका घेतं तुमचा समजा, आणि मग मनुष्य इंजेक्शन घेत बसतो. आता काय करायचं, मी आपल्याला माहीत असावं ना काय ठेवावं काय नाही, सगळे माझे म्हणजे त्या ते बाळगलेल्यावर सुद्धा ती जर आपली सत्ता नाही, ते सुद्धा जर माझं नाही, तर मला काय आता जग माझं आहे का बाकी सगळं? घर नाही, सत्ता नाही, पद नाही, काही कशाचंही नाही, काही नाही. अगदी शेवटी मनुष्य म्हणतो माझे मी तुम्ही ठणठणीत नसला तरी खाली जाईपर्यंत असाल असं नाही, घरी असताना सकाळी उठल्यावर असाल असं नाही. हे ठणठणीतपणा हा सगळा ठीक आहे, पण तो आतून एकदा ठोका द्यायला लागतोच केव्हा तरी. आणि काही नाही दिला तर एखाद्या प्रसंगात देतो आणि जाणीव देतो की एरवी ठेवले ते मी ठेवले, हे ज्यांना कळलं त्यांना कळलं. उत्तम असावं, व्यायाम करावा, सकाळी अगदी काय असेल ते फिरावं, त्या वाळूतून चालावं, ह्याच्यातून चालावं, किती प्रकार आहेत आता, हो की नाही, ते सगळं करावं आणि अत्यंत तंदुरुस्त राहावं, याबद्दल काही शंका नाही. पण मी तंदुरुस्त आहे अशा भ्रमात राहू नये. त्यांनी ठेवले म्हणून आहे, त्याच वाळूत पाय घसरेल म्हणजे काय होईल ते आपल्याला माहिती आहे. मग आता हे त्यांनी सांभाळले, माझी काळजी घेणं काम आहे, मी घेतली, त्याची आबाळही नसो, एवढ्यापुरतीच काळजी घ्यायची म्हणजे एवढ्यापुरती, त्याची आबाळ करू नये. शरीराची आबाळ करणं काही त्यांना मंजूर नाही, त्यांनी कशासाठी दिले, पण आबाळ करायची नाही म्हणून लाडाई करायची त्यांना मंजूर नाही, हेही तितकंच आहे. आणि ते माझं म्हणण्याचं तर अजिबात मंजूर नाही. माझं म्हणण्याचं काम अंतःशत्रूच तो करतो. तो म्हणतो हे माझं आहे आणि मला पाहिजे तसं मी करीन, माझं पाहिजे तसं मी राहीन. तर ते तुम्हाला जसं राहायला नको आहे तसंच राहायला होतं, बरोबर. एक दिवस तरी असा येतो की ज्या दिवशी हे सगळं तो दाखवून देतो. तेव्हा भगवंत करता आहे, त्यांनी ठेवलं आहे म्हणून हे सगळं आहे, नसेल तर यातलं काही माझं तर काहीच नाही. मग त्यांचं जसं बाबा महाराजांना ते आपल्याला आठवत असेल की हे याचं ऑपरेशन करायचं म्हणतात, काय म्हणतात म्हणजे तुमच्या गुडघ्याचं, ते म्हणतात आता तपासून झालं, औषधं देऊन झाली, आत्तापर्यंत सगळं झालं, पुढं काय करायचं ते विचारतात. तर म्हणले पुढे एकदा विचारून येणार ना, काय करायचं, याला उपाय काय. तर त्यांना सांगितलं ना की हे आपल्याला गुडघा कापावा लागेल, दुसरा काय मार्ग नाही. मग आता ह्यांनी अगदी मोठ्या प्रश्नात पडून त्याच्यासमोर चर्चा करून काय करायचं आपण आता, म्हणजे ही सत्पुरुषांची परीक्षाही असतात आणि बरोबर पद्धतीने घेतात. तर तेव्हा त्यांनी विचारलं बाबा महाराजांनी की बाबा हे आता हा तर प्रसंग कठीण आहे, कारण हे वाढणार, ते आपले गँग्रीन वगैरे होतं तसं आहे, शेवटी ते काढावं लागेल आणि आता काढावं तर लागेल आपल्याला, म्हणजे काय करायचं आपण, काढूया ना. मला वाटतं म्हणले, तुम्हाला काय वाटतं? ते म्हणले बाबा आता त्यांनी तर असं सांगितलं, मला काय वाटत नाही, तुमचं काय म्हणणं? ते बाबा महाराजांनी विचारलं. बाबा महाराज म्हणले काय आहे, इतकं जर डॉक्टर सांगतायत आणि ते स्पेशालिस्ट आहेत, आपल्याला त्यातलं काय कळतं, तर आपण वेडी माणसं म्हणले, ते ते सांगतात ते आपण शाण्यासारखं ऐकलं पाहिजे, आपण सगळा गुडघा काढून टाकावा असं मला वाटतं, असं म्हणाले. ते मग हे नाही का म्हणाले की बाबा हे बघा बाबा, ते आम्हाला बाकीचं काय कळत नाही, ते ठेवायचा का काढायचा एवढं तुम्ही सांगा. ज्याचा गुडघा आहे त्यांनी ठरवावं म्हणले, तो हा कापला तरी तुमचा आहे, ठेवला तरी तुमचा आहे. ते म्हटले आपल्याला कशाची गरज नाही, तो लिहून देतोय, एवढ्या गोळ्या घे, जा म्हणले घरी. आणि नंतर मग महिन्याभराने तपासणीला गेले, ते म्हणले काय आढळत नाही बाबा माझ्या ते आता काय आढळत नाही. <laughs> ज्यांना आढळतं, सूक्ष्म कळतं, ते त्याच्यावर सत्ता चालते. तर तिथं कुठले, आता मला सांगा तिथं कुठले अंधशत्रू कुठले काय, जे ह्याच्या बाबतीत एवढं करायला तयार आहेत आणि ते करतायत, तर तिथे हे नाही आहे यातलं काही. म्हणून तिथं ते तसे त्याच स्थितीला का आहेत, ते स्वतःची काळजी करायची त्यांनी सोडून दिली, गुरुवर दिली सोपून, त्याला काय काळजी करायची ती करू दे, आणि त्रास झाला तरी चालेल. आता हा गुडघा काढला तर चालणार होता ना त्यांना, त्याची खात्री करून घेतली.
चालणार ना? चालणार. मग आता काय काढायची गरज नाही आपल्याला. म्हणले आपल्याला काय काढायचं नाही आहे, आपल्याला काय काढायचं नाही म्हणलं ठीक आहे, म्हणले काय तुमचंच घोळ आहे, तुम्ही ठेवा म्हणलं तर तसाच राहील. बरं, त्याला दुःखी आहे, आजार आहे, त्रास आहे, सगळं आहे, तरीसुद्धा मध्ये कुठलाही अंतशत्रू शरणागतीत आणि त्या निष्ठेत आड येत नाही. त्यांना परमार्थ साधला, त्यांना भक्ती साधली. शमवील अंतशत्रूशी म्हणजे का, तर ते ज्वलंत असणारच, जन्मतः ज्वलंत आहेत, फक्त त्यांना शांत ठेवण्याची जी साधन आहे, जी तपश्चर्या आहे किंवा जी अनन्यता आहे ती त्यांना साधली आणि म्हणून त्यांना सुखाचं साधलं. आणि म्हणून त्या वटवृक्षाखाली ही माणसं बसली. पुढे जे वर्णन केलं आहे की जे अनेक जीव त्या सावलीला आले वगैरे जे आहे ते सगळे यामुळं आहे. तेव्हा शमवील अंतशत्रूशी. आता अनेकदा असंही वाटतं की हे सगळं आपल्याला आत्ता कळलं, हे सगळी साधना केवढी असेल आणि त्याच्यासाठी किती करावं लागेल. ज्यांना लवकर वयात आहे त्यांना ठीक आहे, आपण सगळ्याच वयाची मंडळी बसलेली आहे. काय आहे, कुठलंही केलेलं जर वाया जात नाही तर मी आजसुद्धा अनन्यता पत्करलेली वाया नाही का, वाया नाही जाणार. मनुष्य कधी अनन्य झाला, जे जे ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, आपण माऊलींचं लक्षात ठेवा की अंधार किती वर्षांचा होता हा प्रश्न आहे खोलीमध्ये. तुम्ही दिवा आणल्यानंतर तो दूर होतो एवढं खरं. समजा मला आज वाटलं की भगवंत ठेवील तसं राहावं असं आज मला वाटलं तरी मागचा सगळा अंधार दूर झाला. जो 20 वर्ष ते प्रकाशात वावरत आला तो, आणि तुम्ही आत्ता दिवा आणला तो गेल्यानंतर गेला अंधार तो, दोन्ही सारखेच आहेत. त्यामुळे या अर्थाने फक्त तेवढं ते आधीचं जे जोपासलेलं आहे ते दूर करायला आपल्यालाच अडचण वाटते आणि ही आपलीच शंका असते. त्यामुळे आपली शंका बाळगू नये. मला आज तुम्ही कंदील घेऊन गेलात तरीसुद्धा खोलीतला अंधार दूर झाला. किती वर्ष खोली बंद होती आणि त्याच्यात अंधार होता याचा दिवा चौकशी करीत नाही आणि तो आड येत नाही अंधार करीत. तर तसं ठरवलं तर हे कधीही आड येणार नाही. तर ते आपल्याच हातात आहे. आता ठरवण्यात अडचणी आहेत हे मान्य आहे आणि त्या दूर करणं हे साधन आहे, दुसरं काय असायचं. त्यामुळं आपण आपलं त्यांच्या स्मरणात असावं आणि त्यांनी काय केलं ते बघावं. <clears throat> इथे जे म्हटलं देव सखा जरे अवघे जग कृपा करे, तर का नाही करणार? जग त्रास दिलंच असं कसं काय वाटतं, अवघे जग कृपा करे, मग देवसखा नसेल मात्र, हे शक्यता आहे. पूर्वार्ध सत्य नाही म्हणून उत्तरार्धात अडचणी आहेत. पूर्वार्ध सत्य असेल उत्तरार्धात अडचणी यायचं काय कारण नाही, कारण ते स्वतःचा ऐसा असोनी अनुभव कासावीस होती जीव, कासावीस होण्यासारखं काही नाही जगामध्ये. खरोखर जो एक भगवंत अंतरला, साध्या भाषेत मला सांगा, ज्या वेळेला माणसाचा श्वास किंवा प्राण हे जेव्हा अडचणीत येतात त्यावेळेला खरा मनुष्य कासावीस होतो. खऱ्या अर्थाने अगदी कासावीस होत असेल तर प्राण जर कंठाशी आला तर मनुष्य कासावीस होतो, श्वास थांबला तर कासावीस होतो, हे बरोबर आहे. तसा भगवंत अंतरला तर जो कासावीस होतो तो खरा कासावीस होतो. तर त्या अर्थाने एरवी कासावीस होण्यासारखं जगात काहीच नाही. कोणाचा शत्रुत्व काय, मित्रत्व काय, अंतशत्रू काय, अमकं काय, त्रास काय, काही कासावीस होण्यासारखं नाही. शांत चित्तानं नाम घ्यावं अशीच परिस्थिती आपल्याला दिलेली आहे. सुदैवाने ते सगळी बुद्धी दिलेली आहे, म्हणजे पुण्याईचा ठेवा आहेच. फक्त आता भर घालू. आणि ते पाणी आहे, ते भांड्यात आहे, किती आहे माहीत नाही. आपण घागरी होतच राहिलं, एक दिवशी भरून वाहील, आपल्याला तेवढंच हवं आहे.
तर त्या अर्थाने त्यांचं स्मरण सतत करीत असावं कधीतरी, आणि तो त्यांच्या स्मरणानेच हा सगळा लाभ होतो. तेवढी आठवण करू आणि थांबू. पान 116, पद 158.
तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण, येता मन समाधान समाधान, येता मन समाधान समाधान, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण. हाची लाभ मिळे खरा, हाची लाभ मिळे खरा, भाव भक्ती येई घरा, भाव भक्ती येई घरा, पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण. संत भेटी सर्व काळ, संत भेटी सर्व काळ, होई मन ते निर्मळ, होई मन ते निर्मळ, पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण. विश्वनाथा शुद्ध मन, विश्वनाथा शुद्ध मन ओळखे देव सदालीन, ओळखे देव सदालीन, पायाची आठवण तुझ्या पायाची आठवण. येता मन समाधान समाधान, येता मन समाधान समाधान, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण. जानकी जीवन स्मरण जय जय राम.